6 मोठी कारली घेतली आहेत, त्याचे 2 तुकडे केलेत आणि अशी त्याला चीर पाळून घेतली आणि त्यातून सगळे ह्या बिया वगैरे काढून टाकल्या आणि पाण्यात थोडा वेळ भिजत घालायचे, म्हणजे याच्यामध्ये जर काही ह्या सगळ्या हे असतं ना खडबडीत, त्याच्यामध्ये माती वगैरे धूळ काय असेल तर ती निघून जाते. असे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे भिजवून. आता इथे हळद घेतली अर्धा चमचा आणि 1 चमचा मीठ घेतलंय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थोडं याच्यामध्ये भरायचं आहे आपल्याला, थोडंसं लावून घ्यायचं आहे बोटाने. सगळ्याला आपण मीठ आणि हळद लावून घेतलंय आणि चाळणीत ठेवलेत. आता कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलंय आणि हे आता वाफवून घ्यायचेत आपल्याला कारली सगळी. अर्धा नारळ घेतलाय सुका आणि एक पूर्ण लसणीचा कांदा घेतला, असे मोठे लसणीच्या पाकळ्या आहेत. आता हे मिक्सरमधून काढूया. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून वाटून घेते. 10 मिनटं वाफवल्यानंतर मी काढून घेतली. हे उभी करून ठेवलं म्हणजे यातलं पाणी, हळद वगैरे मीठ सगळं निथळून जाईल म्हणून. आणि थोडंसं थंड झाल्यावर हलक्या हाताने ना त्याचं असं हे काढून घ्यायचं, असं पाणी थोडंसं हलक्या हाताने. हे मसाला खार कारलं आहे आणि आपण मिरच्या वगैरे घालून करतो ते खारातलं ते खार कारलं वेगळं, तर हे भाजीसारखं आहे. तर त्याच्यात लागतं आता हे खोबरं आणि लसूण जिरं वाटून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी हे गावाकडचं लोणचं माझ्या नंदेकडून आणलं, तिने दिलं. मी गेलेले तेव्हा तिने हेच भाजी केली होती, म्हणून मग मी लगेच म्हटलं मी पण गेल्यावर करेल. खूपच छान झालेली. त्याला हा लोणच्याचा गावाकडचा हा खार आहे, कैरीचं लोणचं आहे. ते ह्या 2 फोडी घेतल्या आहेत मी. आणि कसं असतं बघा, त्याच्यामध्ये लवंग आहे, मिरे आहेत, बघा मिरे आहेत आणि अख्खे लसूण असतात त्यामुळं, आणि खार घातलाय थोडा तेल, आणि हे सगळं याच्यामध्ये मिक्स करायचं आपल्याला. 2 फोडी घेतल्यात आणि खार घेतलाय थोडा मसाला. आता याच्यामध्ये घालायचं आहे हा गोडा मसाला 1-1.5 चमचा आणि कांदा लसूण मसाला 1-1.5 चमचा. हिंग घालूया थोडंसं आणि हे सगळं मिक्स करून घेते मी. मसाला छान हे लोणचं सगळं त्यात मिक्स करून घेतलं खार, आणि उकडताना मीठ घातलं होतं त्यामुळे मी याच्यामध्ये मीठ नाही घातलं कारण लोणच्याचा खार आहे. चव घेऊन बघायची, अजिबात म्हणजे आळणीला लागत आहे, त्यामुळे मग मी मीठ नाही घातलं आहे. आता हे असे मस्त सगळे कारले भरून घ्यायचेत आपल्याला.
कढई तापली की त्याच्यामध्ये हे टाकायचं, तेल टाकायचं, जिरं, मोहरी. आता हिंग हळद घालत नाहीये कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी खूप घातलेलं आहे. कढीपत्ता घालायचा आणि ही भरलेली कारली अशी छान याच्यामध्ये ठेवायची. याला खूप हलवायचे नाही, वाफवून घेतलेली आहे, अगदी शॅलो फ्राय करायचे. आणि याला वाफ द्यायची छान, सगळा मसाला भरला बाबा त्याच्यात. चिमट्याने असे ते थोडेसे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे, चांगले परतून झाले गॅस बंद करायचा आहे. याला तेल भरपूर सोडायचं आहे मधून मधून, त्यामुळे असे छान खमंग होतात. झाकण ठेवून मी वाफवलेत हे. आता गॅस बंद करायचा.